नमस्कार. vijayadashmi आणि दसऱ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता येत्या दोन ऑक्टोंबरला दसरा येत आहे, तर या दसऱ्याच्या दिवशी राशीनुसार आपण या वस्तूंचे दान केले तर आपले नशीब नक्कीच चमकू शकते. आपल्या संकटांना, आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणींना आपण सामोरे जाण्यासाठी आपल्याला एक वरदान प्राप्त होईल, तसेच सकारात्मकता निर्माण होईल. कोणत्याही अडचणीतून मार्ग निघून यश शंभर टक्के मिळेल. तर राशीनुसार दसऱ्याच्या दिवशी या वस्तूंचे दान आपण नक्की करावयाचे आहेत. तर त्या वस्तू कोणत्या याची संपूर्ण माहिती आपण आजच्या भागामध्ये घेणार आहोत. तर या आजच्या व्हिडिओमध्ये राशीनुसार सांगितलेल्या वस्तूंचे दान आपण नक्की करावयाचे आहे आणि आपल्याला आपल्याला हवं असणारी मनोवांछित मनोकामना पूर्ण करून घ्यायची आहे. विजयालक्ष्मी तसेच दसरा हा यंदा दोन ऑक्टोंबरला साजरा केला जाणार आहे. या दिवशी रामाने रावणाचा वध केला होता. धार्मिक मान्यतेनुसार विजयादशमीच्या दिवशी शुभ कार्य, दान, पुण्य आणि पूजापाठ करणे शुभ मानले जाते. या दिवशी राशीनुसार दान करणे अतिशय शुभ मानले जाते. तर पहिली राशी आहे मेष राशी. मेष राशीच्या लोकांना हा दिवस शुभ असणार आहे. या दिवशी भगवान श्रीराम आणि हनुमानांची पूजा करण्यासाठी मंगलमय मानला जातो. तुम्ही बेसन लाडूचे दान या दिवशी करावयाचे आहे. तसेच शक्य असल्यास घरात शमीचे रोप लावायचे आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता नक्की दूर होईल. यानंतरची राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना माता लक्ष्मीची कृपा व्हावी यासाठी पूजेत कमळाचे फूल अर्पण करावयाचे आहे. कोणत्याही एखाद्या गरीब लोकाला लोकांना माणसांना जेवण द्यायचे आहे. हा दिवस तुमच्यासाठी भाग्याचा असेल. यानंतर मिथुन राशी. मिथुन राशी गणेश आणि माता सरस्वती यांची पूजा करावी. पांढरी मिठाई या दिवशी अवश्य अर्पण करावी. शक्य असल्यास शमीचे रोप लावावे घरामध्ये. एका गरीबाला फळ दान करावे. यानंतरची राशी आहे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनी दसऱ्याच्या दिवशी श्रीरामांची पूजा करावी. दुधापासून बनवलेली मिठाई अर्पण करावी. जास्तीत जास्त लोकांना प्रसाद द्यावा. घरात सुख, शांती, समृद्धी यामुळे कायम टिकून राहते. यानंतरची राशी आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी सूर्यदेवांची पूजा करावी. रामाला फूल अर्पण करावे. गरजूंना अन्नदान करावे. यामुळे जीवनात सकारात्मकता येते.
यानंतरची राशी आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी भगवान गणपतीची पूजा करावी. या दिवशीचे श शमीचे रोप लावणे शुभ मानले जाते. तसेच गरजूंना किंवा गरिबांना अन्नदान करावे. यानंतरची राशी आहे तूळ राशी. तर तूळ राशीच्या लोकांना या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करावयाची आहे. तसेच माता लक्ष्मीला पांढऱ्या मिठाईचा प्रसाद अर्पण करावयाचा आहे. सात मुलींना म्हणजेच कुमारिकांना जेवायला बोलवावे. तसेच त्यांना फळ द्यावे. यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होते. यानंतरची राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनी रामाची पूजा करावी. लाल रंगाची मिठाई या दिवशी अर्पण करावी. त्यानंतरची राशी आहे धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. पिवळ्या कपड्यांवर फुले अर्पित करावीत. तसेच गरजूंना भोजन घालावे. तुम्हाला व्यापारात सफलता प्राप्त होईल. यानंतरची राशी आहे मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी दसऱ्याच्या दिवशी रामांची पूजा करावी. पांढरी मिठाई अर्पण करावी. गोरगरिबांना भोजन द्यावे. यामुळे प्रत्येक क्षेत्रात त्यांना यश प्राप्त होऊ शकते. यानंतरची राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांना श्रीरामांची पूजा करावयाची आहे. तसेच नारळ आणि फूल श्रीरामांना अर्पण करावयाचे आहे. गरजूंना या दिवशी कपड्याचे दान करावे. यानंतरची राशी आहे मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. यांना पिवळ्या रंगाची मिठाई या दिवशी अर्पण करावयाची आहे. तसेच गोरगरिबांना आवश्यक असेल ती मदत या दिवशी मीन राशीच्या लोकांनी नक्की करावयाची आहे. तर ही आजची दसऱ्याला करावयाची राशीनुसारची माहिती आजच्या व्हिडिओत मी सांगितलेली तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओजना जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.